चांगलं झालं आता बाई तुम्ही बापूजीलेच म्हटलं, नाही तर तुम्ही डायरेक्ट काजलले फोन केला असता का नाही तर काजलने तुमची गोष्टच नाही ऐकली असती. ते तरी बरं झालं तुम्ही आता बाई का बापूजीलेच खकडावलं. बापूजी खकडावते आता चांगलं करते थंड आता काजलने. हा ना, जास्त हुशारी करते ते नाही. तिथं कोण नाही म्हणून काय झालं, इथं नाही का, इथं नाही का सासरे आहे भासरे आहे काही समजतच नाही तिले तर.
हा हो हो बरं झालं बरं झालं. आता तू नको मला ज्ञान सांगू, आता हकडवली मी, करते तो बरोबर तिले सीधा.
हट बापा, भलाईचा तर जमानाच नाही. चांगलं सांगावं तरी उलटच लागते बापा लोकायले तर.
काऊन काय झालं वा ललिता, तिकडे मान करून काय बडबड करून राहिली तू?
काही नाही आता बाई, काही नाही. आता काय मी तुम्हाला ज्ञान सांगू?
हा काय ललिता उलटा जबाब देता का मले? हा
नाही नाही आता बाई, मी काय तुम्हाला उलटा जबाब देऊ बापा. मी तर मान सन्मान करतो तुमचा, तुमच्या गोष्टीचा मान राखतो, तुमच्या शब्दाचा मान ठेवतो मी.
हम्म नाही मी जशी बोलली तशीच बोलून चालली ना, कुठं चालली तर म्हणून म्हटली.
चालली मी माझ्या कामानिमित्त चालली मी, मला जे करायचं आहे ते तर मी करतोच, सांगू सांगू थोडी करतो मी आतेबाई.
कुठं चालली बा ललिता, काय करून राहिली तू? हा घराच्या बाहेर कुठं चालली?
काम आहे मला आतेबाई.
घराच्या बाहेर? घराच्या बाहेर काय काम पडलं तुले? घरात काही नाही तर मदनले सांग ना, तो किराण्याचा तो आणून दे. भाजीपाला नसेल तर मला सांग, ते सासरे आणते. नाही तर मी जाऊन मी घेऊन येईन. तू काय चालली बाहेर खाली हातानं? हा कुठं चालली तू? झाडाले पाणी टाकतो काय? झाडाले पाणी तसं कायच टाकली काय ना? दहा वेळा झाडाले पाणी टाकशील काय? हा जास्त पाणी टाकू टाकू सडवशील काय त्याच्या मुळं?
नाही ना आतेबाई नाही, मी झाडाले पाणी टाकत नाही, मी मला समजते, दोन टाइमच टाकतो मी, पण माझं दुसरं काम आहे ते करायला चालली मी. येतो भात येतो मी.
हा कुठं चालली सांगून जाय.
काहून आतेबाई? ललिता काहून काय झालं? बिंदुताई मी मा कामानिमित्त चालली, आतेबाई टोकून टोकूनच राहिले मला, सांग सांग कुठं चालली, सांग कुठं चालली.
सांग ना तर मग कुठं चालली तर सांगून जाय. हो ना तेच म्हणून राहिली बापा इले. हा कामानिमित्त चालली, माय काम आहे, मी सांगू सांगू करतो काय, मी करून घेतो, कोणतं काम होईच. हा काही आफत नको आणजो घरावर. हा कोणतं काही फालतूचे कामं करतात सांगतही नाही.
हट्ट बाई दम नाही पचत आतेबाई, तुम्हाला दम नाही पचत बापा. सांगतो आता होळी येऊन राहिली का नाही समोर, तर होळीच्या चाकोल्या नाही करा लागन काय? होळीमध्ये झाड आले हम्म ते शेण आणायला चालली मी, शेण आणतो चाकोल्या करतो, वाढलं नाही पाहिजे, दोन तीन दिवस लागतेच वाढाले मस्त.
हम्म चाकोल्या करायला मग शेण आणायला कुठं चालली मग तू? हा रोज रस्त्यानं?
हा घेत आता बाई रस्त्यावरच्या गाईचं शेण चांगलं नाही राहत, भाजीपाला खाते त्या. हट, मी ते चंदराणीच्या घराकडे नाही का कुठे तिकडे जातो, तिकडून आणतो शेण टोपलं भर आणि मस्त चाकोल्या बनवून घेतो. दोन चार आपल्या घरी किती हवा आपण तेवढे हार बनवून घेतो मस्त.
तर वावरात तर आहे व आपल्या शेण लागन तेवढं. हा, वावरात जा ना मग, चाकोल्याच करायच्या आहे तुले तर वावरात जाय करून घे, तिथंच वाढू दे, वाढल्या का घेऊन येजो, नाही तर मदनले सांगजो मोहनले सांगजो, ते घेऊन येतील.
एवढ्या दूर आता बाई, आता वावरात जाईन कोई आणि मग चाकोल्या करून कोई. हा एवढ्या दूर उन्हा तानाची राहू द्या ना, त्याच्यापेक्षा इथूनच घेऊन येतो टोपलं भरशे आणि मस्त चाकोल्या करून घेतो, झालं मोकळ.
जाय बापा जाय, कर. आफत नाही आली पाहिजे घरावर, बस एवढं पाय तू.
तर काय बंदुकाच्या गोळ्या बनून राहिली काय मी, बारूद बनून राहिली काय आता बाई? तर आफत येईन शेणाच्या चाकोल्या बनवायला काय आफत येईन घरावर? बिंदू ताई समजा ना आता वहिले समजतच नाही काहीच काही बोलते.
हो जाय जाय जाय, तू काय बारूदच्या गोल्यापेक्षा कम आहे का? जाय.
कोणी दिसही नाही गड्या इथं, लपून नाही नेत मी शेण घेन, मी विचारूनच नेतो, नाही तर काय कामाचं ते होळीच्या चाकोल्या बनवून लपून नेलं स्वयं तर विचारूनच घेतो. काकाजी, ओ काकाजी, गायवाले काकाजी.
काय होतं, काय म्हणता?
नाही काकाजी, मी अं, शेण पाहिजे होतं टोपलं भर होळीच्या चाकोल्या करायला, तर घेऊन जाऊ काय?
नाही नाही नाही, चला ना निघा इथून. सो होळी आली का बस शेण नेतो शेण नेतो. उकंड्यावर शेण जावाले जात नाही, उकंड्यावर शेण जात नाही. होळीच्या दोन दिवस दोन तीन दिवस अगोदर चाकोल्या चाकोल्या एवढं चाकोल्या करायचा शौक आहे तर घरी पाला गाई म्हशी आणि करा चाकोल्या. काही नेवाचं नाही शेण घेन बिलकुल.
काकाजी आहे आमच्या घरी बी आहे, पण वावर दूर आहे. वावरामध्ये मस्त बैल गेलं सगळंच आहे आमच्या वावरामध्ये. नाही लय लय शेण निघते, पण दूर आहे म्हणून म्हटलं जवळच्या जवळ आहे म्हटलं टोपलं बघ द्या, टोपलं भर चाकोल्या करून घेतो. नाही तर काय नाही का आमच्या घरी? हाय.
हा आपलं जपून ठेवा आणि दुसऱ्याचं लुटा. किती दूर आहे वावर, असं किती दूर आहे तुमच्यावर? अमेरिकेला आहे काय? जाणं नाही होत, येणं नाही होत.
तसं नाही काकाजी, तसं नाही, तशी वृत्ती माई आहेच नाही का आपलं जपून ठेवा ना दुसऱ्याचा लुटा, तसं नाही. आता ते दूर पडते म्हणून, आणि होळीला तर दोन तीन दिवस बाकी आहे म्हटलं, चाकोल्या वाढून जाते म्हटलं, तर टोपलं भर नेलं तर काय फरक पडते? शेण टोपलं भर नेलं तर नेऊन द्या ना, द्या ना टोपलं, द्या भरून टोपलं भर शेण, नाही तर द्या बरं टोपलं, द्या बरं शेण टाकायचं तुमचं, जो दोन तीन पोयटे घेऊन जातो.
अरे बरी जबर बाई आहे. नाही म्हटलं नाही एक वेळा, एक वेळा नाही म्हटलं तर नाही लक्ष्मण रेखा बिलकुल. हो हो शेण भेटणार नाही, चला निघा इथून.
काकाजी तुम्हाला माहित नाही मी बंगल्यावालीची सून हो ना, बंगल्यावालीची सून होय मी. काय कमी आहे आमच्या घरी? तुम्ही शेण नेवाले मना करून राहिले, टोपलं भर शेण नाही देऊन राहिले. पैसे घेऊन जाता लागन तर पैसे देऊन देतो. किती रुपये पाहिजे टोपले भरायचे तर? हजार रुपये पाहिजे का? हजार रुपये देतो. हा बंगल्यावालीची सून होय म्हटलं मी, आणि तुम्ही टोपलं भर शेणाला कल्ला करून राहिले, मनाई करून राहिले.
हा हा हे तुमच्या घरी, तुमच्या बंगले, तुमच्या घरी असे काही लोक आहे बंगलेवाले, सारेले शेण वाटत बसू काय?
ते असन काकाजी तिकडे असन बंगले, काही बंगले, पण ह्या मोहल्ल्यात फक्त आमचा बंगला आहे. माहित आहे तुम्हाला? हम्म बंगल्यावाली समोता बुडी बंगल्यावाली माहित आहे? ऐकलं तर असन नाव.
मला नाही येत ऐकू, कोणाचं नाव नाही ऐकत मी, काय नाही ऐकत मी. माय गोठा बरं, माय घर बरं, माय काम बरं. चला निघू इथून. कोणतं बंगलावाला होईन, कोणतं काय होईतो.
मला इथं शिकू नका. पिक्चर चालू आहे का इथं? हा बंगल्यावाली होय, पण कोणाचाही बंगला दाखवून दिला, या होय महा बंगला. हम्म बंगल्यावाले गेले अमेरिका.
आता बापा भला हेक्कड माणूस आहे, एक टोपलं शेणासाठी किती बोलून राहिला. नाही नेऊ देत मग एक टोपलं शेण. चाकोल्या करायच्या होत्या, काही सडा टाकायला नेऊन राहिली का बा घरी? होळीच्या चाकोल्याच करतो म्हटलं.
जा म्हणतो ना तुम्हाला इथून. एक वेळा नाही म्हटलं तर नाही. चारा टाका लागते, तसंच शेण नाही येत. हो चारा टाका लागते गाईले म्हशीले, हिरवा हिरवा महागाचा चारा टाका लागते.
ठीक आहे ठीक आहे काकाजी ठीक आहे, जातो मी. आनंद मी मा वावरातून आनंद शेण आणि पण चाकोल्या करन. तुमच्या शे- तुमच्या अं, घरच्या भरोशावर आहे का मी? तुमच्या गाईच्या भरोशावर मा चाकोल्या आहे का? होळीच्या चाकोल्यात मी करन, मा वावरातून घेऊन येईन. गाडीनं जाईन. आमच्या घरी दोन दोन तीन तीन गाड्या आहे, हर एकापाशी एक गाडी आहे, एक फोर व्हीलर आहे.
जा मग जा, मुबारक हो. तुमची फोर व्हीलर, तुमचा बंगला तुम्हाला मुबारक हो, जा.
भलाईचा तर जमानाच नाही इथं. आता उचलून नेऊ नाही शकत होती मी, उचलून घेऊन जात होती, याला काय माहित होत होतं. मी भलाई केली, मी म्हणलं चोरून नाही नेवा, विचारून नेवा, तर ह्या असा हेकडपणा करून राहिला.
नाही भिंत काही लोक आहे जीवन चालले शेण पाहिजे चाकोल्या करतो माझ्यासाठी करता का चाकोल्या?
ताई साहेब तुम्ही तुम्ही माझ्या घराकडे इकडे कसे काय ताई साहेब तुम्ही? अजय अजय पाणी आणवा. राहू दे चंद्रानी, पाणी गिनी नाही पाहिजे मले, राहू दे चंद्रानी. हा बरोबर आहे ताई साहेब, तुम्हाला आमच्या घरचं पाणी कसं चालन? राहू दे वर जे नको आणू बापा पाणी, चालन नाही तुम्हाला आमच्या घरचं पाणी नाही ताई साहेब. पण इकडे कशा काय आल्या ताई साहेब तुम्ही? तशी गोष्ट नाही आहे चंद्रानी, पाणी चालत नाही काऊन नाही चालत? सगळ्या घरचं पाणी एकच राहते. हा पाण्याला काय अलग अलग कलर राहते, तुझ्या घरी अलग कलरचं आहे पाणी, माझ्या घरी अलग कलरचं आहे काय पाणी? पाणी तर एकच आहे का नाही? हा तर तुझ्या घरी ठेवलं म्हणून तुझ्या घरचं झालं, माझ्या घरी ठेवलं असतं तर माझ्या घरचं झालं असतं. पाणी तर एकच आहे. मग अशी कशी म्हणतो तू चालत नाही म्हणून? चालते चालत चालते गेलते म्हणा, तसं काही नाही. मग काहून ताई साहेब चला ना अंदर, चला अंदर चहा घे म्हणतो. नाही नाही आता मला चहा पिवाचा बी टाइम नाही चंद्रानी, मी कामानिमित्त गेली होती. आता पाय आपलं वावर कसं दूर आहे, आता होळीच्या चाकोल्या बनवा लागतील मले, बनवतो म्हटलं तर शेणाला गेलते बापा हे त्या घरापासून त्या तिकडे दोन घर दूर तिथं त्या कोठ्यात. तर तो माणूस हे कडत आहे का आता अलगच, हा अलगच तेच लावले, हा भाव अलगच आहे त्याच्या लेकाचा कडवानाचा. नाही नेऊ दिलं, नाही घेऊ दिलं त्यानं शेण. चला वा निघा, असंच करायला लागलं बापा, येऊन गेली मग. असं त्या तिकडे ठीक आहे. लुंगी लुंगीवर होता काय माणूस? लुंगीवर? हो हो लुंगी लुंगीवर होता बापा. ताई साहेब तो माणूस तसाच आहे ताई साहेब, हेकड आहे तो, तो एक पोयटाई शेण कोणाला नेऊ नाही देत, सडा टाकाले नाही, साडवाले नाही, का काही नाही, नेऊ नाही देत तो, पायरेदारी करत राहते तो. अं, त्याच्या कोठ्यावर जावतच नाही. तुम्हाला शेण पाहिजे काय? मी आणून देईन तुम्हाला संध्याकाळी शेण.
नाही नाही चंदाराणी, तू काय त्रास करून घेतो, तू राहू दे, मी उद्या संध्याकाळी त्याच्याच कोट्यातून आणतो शेण. आणि इमानदारी दाखवली, मी विचारलं त्याले, त्यानं नाही म्हणलं मला, कायचं काय बोलला, हा आकडीनं बोलला, आकडेल वानाचा हेकडी हेकडीच काढतो त्याची आता उद्या सकाळी, आणि लपूनच घेऊन जातो शेण, माहित पडते बोंबलत राय म्हणा. मग राहू द्या ना ताई साहेब, तो लय मोठ माणूस हरामी आहे ताई साहेब, तो त्याच्या नादी नाही लागा लागत. राहू द्या ना, मी दुसऱ्या कोठ्याहून घेऊन आण घेऊन येईन, तसंही मला संध्याकाळी येवाच लागते इकडे, तर घेऊन येईन मी त्या मंजुळाबाईच्या घरी येवा लागते मला संध्याकाळी, तर मी घेऊन येईन, येता येता देऊन देईन तुम्हाला. नाही नाही चंदाराणी राहू दे तू, राहू दे, त्याची हेकडी काढायची आहे मला, मी जाणतो ना टोपलभर शेण काय करते आणि काय म्हणते तर माहीतच पडते, मी काय घेतो काय. आ, ठीक आहे ताई साहेब, पाहिजे आपण सांभाळून. ताई साहेब लागते का कामावर येऊ काय? आता मी तयार आहो बा, असं नाही का तुम्ही सोडलं तर मी नाही येणार, आज लागन तुम्हाला तर सांगा, येऊन जाईन मी, तसंही तिकडे यावाच लागते का नाही मला. मी तर हो म्हणतो चंदाराणी, पण माई सासू नाही म्हणते ना, माई सासू बी आणि ते माई जाऊ बिंदू ते बी नाही म्हणते, नाही तर मी तर कधी तुले ठेवायला तयार आहे, पण ते त्या नाही म्हणतेत ना म्हणून. हो त्याच्या मनानं ताई साहेब राहू द्या, नाही म्हणते तर नाही. हो ना, चाल मग मी चालली. हं हो ताई साहेब, घरात चालले असता तर चहा पाणी घेतले असते म्हटली. हम्म चाल चंदाराणी राहू दे. तशी मनानं मोठी साजरी आहे बापा हे बाई, बोलते भडंग भडंग, जे मनात आलं ते बोलून टाकते, मनात काही ठेवत नाही, कपट नाही आहे तिच्या मनात, साप मनाची बाई आहे तशी, चांगली आहे बापा.
आणलं बा शेण? खाली चाली का, खाली हातानं आली काय? हा आणून ठेवली का बाहेर? आणि लहानशा लेकरावानी चाकोल्या करासाठी हा शेण आणायला गेली, ह्या किती लढून राहिला, आणि जशी बाहेर निघाली ना तसा उठला तो, आणि तेव्हापासून एकसारखा लढून राहिला तो. भूक लागली असन त्याले, कैचा झोपला होता आणि कैचा नाही तर. घे आले
धैर्य काहून लढून राहिला रे? आजी आहे ना, आजी आहे ना, आजी नाही पाहिजे का तुला? आईच पाहिजे काय? ये.
हम्म तू गेली तेव्हापासून फिरूनच राहिली मी त्याला घेऊन घेऊन, तरी उगा नाही होऊन राहिला होता तो. हा आणली नाही काय मग शेण? शेणच आणायला गेली, म्हटली होती तुला मदनले नाही तर मोहनले सांगून तिथे घेऊन येतील, तर गेली एक शेण आणाले. आणली? किती आणली?
आणलंच नाही आता बाई, शेण आणलंच नाही, भल्ला हरामी माणूस आहे तो, कोठ्यावाला गाईवाला, आणू नाही दिलं त्यानं, शेणच नाही नेऊ दिलं त्यानं, नेऊ नको म्हणे बाई म्हणे, झालं हो या इथून निघा इथून, असाच बोलायला लागला.
सांगली काऊन नाही मग त्याले कमी बंगल्यावालीची सून वय म्हणून? हा तसं नाही सांगली?
सांगितलं ना ते बाई, सांगितलं ना बंगल्यावालीची सून म्हटलं, तुमचं नाव बी सांगितलं म्या. आता पाहिले काय म्हणे असे बंगले गिंगले, तुम्ही तुमच्या घरी असाल म्हणे बंगला म्हणे, हो शेण नाही देत म्हणे मी म्हणे, चारा टाका लागते म्हणे, असं तसं लय वेळा म्हटलं मी, दोन वेळा म्हटलं नेऊ द्या ना काकाजी, ऐकलं नाही, येऊन गेली मग मी.
कायले तरी गेली, राहते तसे अकडेल माणसं. म्हणलं होतं ना तुले आपल्या घरी असल्यावर दुसऱ्याच्या कोठ्यात गाई काय ले जावाचं? हा आता मग सांगतो, आता मी मोहनले सांगा ना, आता आणून देईन तो.
नाही नाही आता बाई, त्याची हेकडी काढतो ना मी, त्या गाईवाल्याची हेकडी काढतो ना मी. थांबा ना तुम्ही, मी शेण आणन तर त्याच्या तिथूनच आणन मी. हा, जसं त्यानं अपमान केला ना माया, तिथूनच आणन मी. आणि एक टोपला नाही, पुरेच्या पुरेच आणन मी. हा, त्याची हेकडीच निघते पुरी.
तर काय अं, फालतू लोकांच्या मागं भिडली राहतं. आणि जा पहिले त्याले समजा, त्याले समजा, त्याले दूध गीत पाच जाय, मग ते चाकोल्या गिकोल्या मग करत मी मोहनले सांगा ना, आणून देईन तो.
नाही नाही आता बाई, नाही म्हटलं ना म्या, चाकोल्या मीच करन, तुम्ही भाऊजीला सांगा नका. एवढ्या दुरून आणून आणि मग चाकोल्या बनवून काय परवडते का भाऊजी? ऐकणार बी नाही, आणणार बी नाही. पाहिजा तुम्ही सांगा बी तरी, एवढ्या दुरून आणणं काही सोपी गोष्ट आहे का?
अहो पण
काहीच नको बोला आता बाई, मी पाहतो ते चाकोल्याचं, मी बरोबर पाहतो, मी बरोबर करतो मी.
कर बापा, तू तू कोणाचं ऐकत नाही तू. आता काय करते न काय नाही हे, आता काय बोलू, आता बोलू नाही तर ऐकणार नाहीये. करू दे जे करते ते, जा तिकडे.